मित्रांनो, डेलॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो वाजले जवळपास साडेदहा झाले आहेत. मॉर्निंगचे कामं सुरू आहे. आज केली, आजपासून थोडंसं अजायचं त्याला त्याचं समर वॅकेशन स्टार्ट झालं, म्हणजे काही दिवसांसाठी, पण मधामधामध्ये त्याला व्हिजिट पण करावं लागतं हॉस्पिटलला. सो आणि ॲक्च्युली माझी गाडी खराब झालेली आहे गेल्या दोन तीन दिवसापासून, लॉक खराब झालेला आहे. सो तेच रिपेरिंगसाठी नेलेलं आहे. आणि मी करते आज आलूची भाजी केली मोकळी, त्यानंतर कढी केली आणि आता पुऱ्या करते. सो वातावरण तर खूपच बेकार आहे कालपासून. काल पण एकही ऊन नव्हती, आज पण नाही. काही शूट कंप्लीट करायचे जे अर्धे राहिलेले आहेत शूट करायचे, पण कसं आहे ऊन ऊन जर नसले ना तर नॅचरल लाईटमध्ये व्यवस्थित काय म्हणू शकतो शूट होतो. आणि वातावरण एवढं खराब आहे की त्यामुळे प्रचंड गरम होत आहे, कंटिन्यू स्वेट येत आहे बॉडीला, कंटिन्यू कंटिन्यू. तरी मला आधीपेक्षा प्रॉब्लेम कमी झालेला आहे माझा, जे गरमी होण्याचं किंवा घाम येण्याचा जो प्रमाण आहे माझं कमी झालेलं आहे. एवढं घाम यायचं म्हणजे जेव्हा मी स्किन ट्रीटमेंट करायला होती ना त्याच्या आधी मला एवढा घाम यायचा चेहऱ्याला की लिटरली टोचल्यासारखं व्हायचं. आता पण एका विशिष्ट याच्यामध्ये जर खूप घाम आला ना लिटरली आग होतो माझा चेहरा, म्हणजे सतत मला काहीतरी असं थंड ह्याच्यात ठेवावं लागतं. मला खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे, काही काही जसं फेसची स्किन झाली खूप सेन्सिटिव्ह, एखादी गोष्ट झाली ना तर ती एवढ्या जास्त लेवलवर होऊन जातं की मग ते त्याला रिक्युअर करायला पण खूप वेळ लागतो. नॉर्मल डॉक्टरकडे गेलं तर नाही रिक्युअर, जोपर्यंत औषध सुरू आहे किंवा मेडिसिन सुरू आहे तोपर्यंतच त्याचा इफेक्ट होतो, बाकी नंतर मग पुन्हा ते गोष्ट रिपीट होते. सो स्किनवाल्यांकडेच ते जावं लागतं जे स्पेशालिस्ट असतात. सो बघू आता गाडी रिपेअर करायची आधी. आणि आज जे आजचं जे पण काही रुटीन राहील तुम्हाला व्लॉगमध्ये माहीत होईलच. आणि लवकरच आम्ही तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहोत. ॲक्च्युली खूप आधी करायचं होतं पण काही रिझनमुळे नाही करता आलं. सो ठीक आहे,
चलो. तू सॉक्स शूज नाही घेतलास का?
चप्पलच घालते बघू आता, कारण पुसले नाही आहेत माझे शूज. हां बस, सॉक्स घाल, बस बस.
हा नाही.
मी बोलतो. थांब, हे बोलतो मी खो ते ते
थांब. मी कुठे चालली? हं? हे नाही, हे नाही. कुठे चालली?
कुठे झालं प्याला?
फिरायला. हम्म. इथं प्लेट ठेवायची ना इथे. बस बस. हा, मी पकडून ठेवते, तू बस.
हा, झाला.
झालं? दे गॉगल दे इकडे, दे इथं इथे इथं मला घर आठवण नको विसरशील.
हा, हे बघ अशी, हे बघ, हे बघ, हे बघ, माझे हात कसे आहे इकडे. हा, काय काय हात नाही, नाही हात नाही करत. हे हे
असं असंच बघायचं. हे बघ माझी कशी लावली असं.
हा.
हम्म. पोहोचली असेल ती.
हा, सात वाजले. मला आठवलं मगाशी, पण मी मगाशी वॉच बघून बघितलं.
पोहोचून जात पोहोचून जाते घरी ती सात वाजता.
सात वाजायला दहा मिनिटं कमी होते म्हटलं की.
मला मला मला
आणि कसं आहे, एकदा सुटल्यानंतर सुद्धा खतम कहाणी होऊन जाते ती.
गेला.
खाली.
नाही बेटा, आपली नाही, आपली पण बॉटल आहे.
टेस्टी आहे अन्वी, टेस्टी आहे. हो, फक्त सॉस का कपडे
अन्वी शी बेटा, कपडे खराब होतील.
पॅक झालेलं आहे
हा, तू चाल, तू चाल. आम्ही मग मला काढावं लागेल. तुम्ही नको, तू लोक काढ ना.
हळू.
काय म्हटलं होतं आपल्याला?
मॅट्रेस
काय?
ये अन्वी.
दीपक, वो वाले को
मग मी खा.
बैठ के देखिए, फिट करके देखिए.
हा जास्त सॉफ्ट आहे याच्यापेक्षा.
हा कडक आहे, कडक आहे ते.
थोड़ा सा ये और ये लगभग सेम है दोनों.
वो उससे थोड़ा सॉफ्ट है ये वाला.
हाँ, ये वाला.
ये मीडियम सॉफ्ट है, एक साइड सॉफ्ट है, एक साइड फर्म है, दोनों साइड यूजेबल.
अच्छा.
अच्छा, ये दोनों साइड ना?
हम्म वो भी दोनों साइड यूजेबल है, वो दोनों तरफ से फर्म ही रहेगा.
नहीं तो ये तो एक ही साइड है ना? फिर दोनों.
दूसरे साइड से कड़कपन मिलेगा.
हाँ, नहीं तो एक ही साइड भी यूज कर सकते हैं इसका मतलब.
नहीं, दो साइड. जैसे किसी को ज़्यादा हार्ड भी चाहिए रहता, सॉफ्ट के बाद में हॉट, तो वो लोग क्या ऐसे पलटा उल्टी सीधा दोनों तरफ से वापरते. हाँ.
ये छः इंच है.
हाँ.
ये फिर उससे ऊपर की क्वालिटी है क्या?
हाँ, ये थोड़े नरम वाले.
सेमच वाटला मला त्यापेक्षा.
त्याच्यापेक्षा नाही, नरम आहे.
हो. नरम आहे ना?
ये छः छः इंच, सात इंच है.
सात इंची.
हाँ.
तेवढं नाही पाहिजे.
नहीं, सात इंच तो ज़्यादा.
तेवढं नाही, हा सफिशियंट आहे.
वो छः
ही
हाँ, छः नहीं, हाँ, पाँच या छः इंच
इंची.
पाच.
सफिशिएंट है. ये छः इंच है, ये पाँच है.
पाच, हां, पाच असली तरी सफिशियंट आहे.
ये जो फोटो में है, ये क्या है? ये कौन सा है इसका?
वो सात इंची वाली.
अरे, सात इंच वाली है.
हम्म.
जिसकी बेड की हाइट कम है, उसके लिए वो.
हम्म. हो.
चार.